येत्या अकरा ऑगस्टपासून झी मराठी वाहिनीवर दोन नव्या मालिका सुरू होणार आहेत. यापैकी विण दोघांतलीही तुटेना या मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान मुख्य भूमिका साकारणार आहे, तर तारिणी या मालिकेत शिवानी सोनार प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. विण दोघांतलीही तुटेना ही मालिका अकरा ऑगस्टपासून संध्याकाळी साडेसात वाजता प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे काही जुन्या मालिकांच्या वेळा बदलण्यात येणार आहे. अकरा ऑगस्टपासून झी मराठी वाहिनीवर एकूण तीन मालिकांच्या वेळेत बदल केला जाणार आहे. सध्या साडेसात वाजता पारू ही मालिका प्रसारित केली जायची, तर आता ही मालिका अर्धा तास आधी म्हणजेच सात वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर सात वाजताची सावळ्याची जणू सावली ही मालिका साडेसहा वाजता ऑन एअर होईल. याशिवाय लाखात एक आमचा दादा या मालिकेची वेळ बदलून सायंकाळी सहा वाजता करण्यात येणार आहे. याशिवाय शिवानी सोनारची तारिणी ही मालिका रात्री साडेनऊ वाजता प्रसारित केली जाणार आहे. या स्लॉटला सध्या सुरू असणारी शिवा ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेण्याची दाट शक्यता आहे. तर झी मराठीवरील मालिकांच्या वेळेत झालेला हा बदल पाहून तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.